नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिना हा उपवासाचा महिना मानला जातो. ह्या महिन्यात बऱ्याच लोकांना महिनाभराचे उपवास असतात किंवा खास करून श्रावणी सोमवार, गुरुवार, शनिवार केला जातो. तर आज आपण उपवासाचे शेंगदाण्याचे लाडू बघणार आहोत. शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी सोपे व खाण्यासाठी चविष्ट आहे. चला तर बघूया. शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी अर्धा किलो शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाण्यांना चांगलं निवडून घेतलं आहे. एखादा खराब शेंगदाणा असेल तर तो काढून घ्यायचा आहे. तीनशे पन्नास ग्रॅम गूळ घेतला आहे. सुरीच्या मदतीने गुळाला चांगला बारीक कट करून घेतला आहे. गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये शेंगदाणे टाकले आहे. शेंगदाण्यांना चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर इथे गॅसची फ्लेम मध्यम आहे आणि उलटणीने असं चांगलं मिक्स करत राहायचं आहे आणि यांना चांगलं कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिटे एकसारखं यांना मिक्स करत आहे आणि त्यानंतर याचा कलर चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता. शेंगदाणे चांगले भाजले गेले आहे. एका ताटात काढून घेऊया. शेंगदाणे थंड झाले आहे. हाताने असं रगडून याचे सालपट काढून घ्यायचे आहे. सालपट काढण्यासाठी तुम्ही खलचा वापरही करू शकता. इथे इझिली हातानेही अशा प्रकारे सालपट निघतात. त्यानंतर यांना फटकून घेतलं आहे. शेंगदाणे गूळचं मिश्रण तयार करून घेऊया. तर मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकले आहे. झाकण लावून मिक्सरमधून एकदा फिरून घेतलं आहे. आता यामध्ये गूळ टाकूया. साधारण चार ते पाच चमचे गूळ टाकला आहे मी. झाकण लावून पुन्हा एकदा फिरून घेतलं आहे. आता हे मिश्रण तयार आहे. हे मिश्रण एका ताटात काढून घेऊया. आता उरलेले गूळ शेंगदाण्याचं मिश्रणही बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात तुम्ही दोन्ही एकत्रही टाकू शकता. तर इथून पुढे मी दोन्ही एकत्रच टाकले आहे गूळ व शेंगदाणे व मिक्सरमधून फिरवून घेतले आहे. सर्व गूळ व शेंगदाणे मिक्सरमधून फिरवून घेतले आहे मी. आता यामध्ये टाकूया सुंठ पावडर लहान दोन चमचे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास टाका, पण सुंठ पावडर टाकल्याने खूप मस्त चव येते. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ शेंगदाण्याच्या मिश्रणापासून आता लाडू बनवून घेऊया. हातावर थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे व हाताने अशा प्रकारे दाबून दाबून याचे लाडू बनवून घ्यायचे आहे. मी इथे मध्यम आकाराचे लाडू बनवून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे लाडू बनवू शकता. तर इथे असे मस्त दाबून दाबून याचे लाडू बनवून घ्यायचे आहे. हे लाडू खूप इझिली बनतात, जास्त वेळही लागत नाही.
तुम्ही बघू शकता हे खूप मस्त गोल गोल लाडू बनले आहे. तर इथे अर्धा किलो शेंगदाण्याला तीनशे पन्नास ग्राम गूळ टाकला होता मी आणि हे मध्यम गोडीचे लाडू बनले आहे. तुम्हाला थोडं जास्त गोड लाडू बनवायचे असल्यास तुम्ही ते थोडा अजून गूळ ॲड करू शकता. शेंगदाण्याचे लाडू खायला चविष्ट असतातच, सोबत शरीरासाठी आरोग्यदायी देखील असतात. ते सहसा पावसाळा, हिवाळा, उपवासाच्या दिवसात खाल्ले जातात. असे म्हटले जाते की दररोज मूठभर शेंगदाणे आणि थोडासा गूळ खाणे आरोग्यासाठी खूप उत्तम असते. पण दररोज आपण ह्या दोन गोष्टी स्वतंत्र खाण्यास आळस करतो. त्यामुळे अशा प्रकारे जर आपण गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवले तर आपल्याला हवं तेव्हा आपण लाडू उचलून खाऊ शकतो. तर आज आपण उपवासाचे शेंगदाण्याचे लाडू बघितले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.